बाळूमामा आहेत. येणे होय सर्व संसार सुखाचा, येणे होय सर्व संसार सुखाचा,
येणे होय सर्व संसार सुखाचा, येणे होय सर्व संसार सुखाचा.
न लगे दुःखाचा क्लेश काही, न लगे दुःखाचा क्लेश काही.
येणे होय सर्व संसार सुखाचा, येणे होय सर्व संसार सुखाचा, येणे होय सर्व संसार सुखाचा, येणे होय सर्व संसार सुखाचा.
संसार आणि एक सुख आहे, आठवावे पाय विठोबाचे. ज्यानं विठोबाचे पाय आठवले त्याला दुःख नाही, त्याला सुख आहे. त्यामुळे सद्गुरू संत बाळूमामांना असल्या बुरट्या मागण्या मागू नका. मला सुखाचं ठेव, मला सुखाचं ठेव, मला सुखाचं ठेव. मामाला तुम्हाला सुखात ठेवा वाटतं का? वाटतं? तुम्हाला वाटतं? वाटत असेल तर पुढचं ऐका. तुम्ही जर सुखी व्हावं वाटत असेल तर तुमची बायको आधी हसायला पाहिजे, आधी ती हसायला पाहिजे. बायको सुखात असायला वाटत असेल तर तिचा भाऊ हसायला पाहिजे आणि तिच्या बायकोच्या भावाच्या बायकोनं हसायला पाहिजे. बायकोच्या भावाच्या बायकोनं हसावं वाटत असेल तर बायकोच्या भावाच्या बायकोच्या भावाला हसायला यायला पाहिजे. कुठवर जायचं बघा तुमचं. मग तुमची बायको जर हसावं वाटत असेल तर बायकोच्या भावाच्या बायकोच्या भावाची बायको, तिचा भाव, त्याची बायको, तिचा भाव, त्याची बायको, तिचा भाव, असं चोपदारापर्यंत लोमटा देईल. सद्गुरू संत बाळूमामा. बाळूमामांना नवस बोलणं म्हणजे मामाला कामाला लावणं, बाळूमामांची पूजा करणं म्हणजे मामांवर प्रेम करणं आणि बाळूमामांची मेंढरं राखणं म्हणजे साक्षात सद्गुरू संत बाळूमामा होणं, हे लक्षात राहू. मेंढ्या सांभाळायला बी वाघाचं काळीज लागतं. हे कुणाचं बी काम नाही. लेकरं सांभाळणं, कोकरं सांभाळणं यात फरक आहे. लेकरं आपल्याकडे येते, कोकराच्या मागे आपल्याला जावं लागतं. पण या मेंढक्यांचं मनापासून कौतुक, कारभाऱ्याचं मनापासून कौतुक. घरचा कारभार नीट करायला येईना. साखर संपली तर चहा पावडरचा मिळणार, चहा पावडर संपली तर चहा पावडर कुठं कुठं गेली, अमुक आला तर तमुक गेला, तो घरात आला तर तो रुसला, तो आला तर तो रुसला, चापा बोलना, चापा डोलना, भाऊजाई संग बोलावं तर बायको रुसते, बायको संग बोलावं तर भाऊजाई बटाट्यावानी डोळं करते.
आणि मग बाया कोंबडी उघडते, त्यांच्या जावाला शिव्या देते. पण सद्गुरू संत बाळूमामांचा कारभारी, वा, लाख लाख धन्यवाद त्या कारभाऱ्याला. सोपं नाही. साक्षात बाळूमामांचाच अवतार म्हणजे या बघ्याचे कारभारी आहे, ते कधी विसरू नका. आणि म्हणून सद्गुरू संत बाळूमामा देव अवतार. हे अख्खं जग हे देवाचाच अंश आहे, म्हणून विश्व देव सत्य केलं. चार प्रकारची माणसं. पहिला प्रकार देवाला मानत नाही, दुसरा प्रकार देवाला मानतो, तिसरा प्रकार देवाला मानतो पण जाणत नाही. पण जगातला एकमेव चौथा प्रकार देवाला मानतो सुद्धा आणि जाणतो सुद्धा, तो प्रकार म्हणजे सद्गुरू संत बाळूमामांचे पुजारी आहेत, हे कधी विसरू नका. पहिला वर्ग देवाला मानत नाही, तो म्हणतो, महाराज, यत्र यत्र धूमः तत्र तत्र अग्निः. समोर जर अग्नी असेल तर धूर आहे आणि धूर आहे तर अग्नी आहे. तुमचे बाळूमामा जर जगात असते तर आम्हाला आतापर्यंत कुठेतरी दिसले असते. येड्या, तुला जाताना चप्पल घालव ना आणि बाळूमामा नीट सापडायचं. पण तुमचे बाळूमामा असते तर आम्हाला कुठेतरी दिसले असते. दिसतील, पण कधी? लाईटचा बल्ब पेटण्याकरता दोन गोष्टी आवश्यक असतात. एक म्हणजे करंट आणि दुसरी म्हणजे आर्थिंग. तसं सद्गुरू संत बाळूमामा भेटण्याकरता दोन गोष्टी लागतात. एक म्हणजे सद्गुरू बाळूमामांवर श्रद्धा आणि दोन इथल्या पुजाऱ्यांची, मेंढक्याची, बाळूमामाची मनापासून सेवा. त्याशिवाय बाळूमामा कृपा करत नाही. तर बाळूमामांना कृपा करावी वाटत असेल तर एक गोष्ट करावी लागेल. तुका म्हणे सोडिल्या घाटी.
दिली मिठी पायाची, दिली मिठी पायाची, दिली मिठी पायाची.
अगोदर 18 चराचरात सद्गुरू संत बाळूमामांना पाहावं लागेल. माझ्याकडे लक्ष द्या.
अजिबात इकडे तिकडे बघू नको.
हे पहा, आलेल्या भक्त मंडळीला विनंती आहे बरं का, मामांचा ऊट घालायचा कार्यक्रम.
धनगराच्या वंशात सद्गुरू संत बाळूमामा अवताराला येणार होते. आई सुंदरीनं सांगावं, मालक जगाचा बाप पोटाला यावा अशी इच्छा. भैरू, बाळाप्पा आणि भीमाप्पा हे तीनही लेकरं. भैरू पोटात होता तेव्हा ब्रह्मा पोटात आहे याची जाणीव. भीमाप्पा पोटात होता तेव्हा श्री विष्णू पोटात आहे याची जाणीव. आणि सद्गुरू संत बाळूमामा ज्या वेळेस पोटात होते त्यावेळेस श्री महादेव पोटात आहे त्याची जाणीव. पोरग पुढं काय होणार आणि काय काय उद्योग करणार आहे हे आईला लेकरू पोटात असतं तेव्हाच कळतं. ऐका ना, लक्ष्मीच्या पावलानं नांदायला आलेला सुंदराला काय प्रेम करावं पतीवर. साक्षात लक्ष्मीच हो. जगातल्या सगळ्यात सुंदर नट्या आणि जगातले सगळ्यात सुंदर नट फिके पडतील एवढ्या सौंदर्यवान आई साहेब होते. मग सद्गुरू संत बाळूमामा किती सुंदर असतील याचा अंदाज काढ. ज्याची माय देखणी आहे तिचं लेकरू हेच नसेल का? विश्वास नसेल तर आमच्या चौदार मामाकडे बघा. विठ्ठलाला जडवावून ह्यांना बाहेर काढावा असे देखणे. श्रीकृष्णाच्या सौंदर्यापुढे लक्ष्मी भुलून झाली वेडी. मदन पोटाले बापुढे कोणीकडे इंद्रचंद्र. श्रीकृष्णाच्या सौंदर्यापुढे लक्ष्मी भुलो झाली वेडी. मदन पोटाले कोणीकडे इंद्रचंद्र, कोणीकडे इंद्रचंद्र. तिच्या पोटी जगाचा बाप येणार होता. कसा आहे तो दिसायला? राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया राजस सुकुमार मदनाचा पुतळा, कस्तुरी मळवट चंदनाची मुठी, रुळे माळ कंठी वैजयंती राजहंस सुकुमार मदनाचा पुतळा. माझं कीर्तन झाल्यानंतर एकदा डोळे भरून सद्गुरु संत बाळूमामांना पहा, कळेल सौंदर्य काय असतं ते. जगातल्या सगळ्यात सुंदर नट्या, सगळ्यात सुंदर नट फिके पडतील, त्यांच्याही पेक्षा जे सुंदर आहे त्यांचं नाव सद्गुरु संत बाळूमामा. काय देखणार बाबा, पहा कधीतरी डोळे भरून सद्गुरु संत बाळूमामांना. देवाला भुलली होती राधा, पण बाळूमामांना सगळं जग भुललं हे कधी विसरू नका. राधा कुणाला म्हणतात? जिच्या आयुष्याची सुरुवात कान्हा तिचं नाव राधा, जिच्या आयुष्याचा शेवट कान्हा तिचं नाव राधा. राधा शब्द लिहिताना प्रत्येक अक्षरासमोर उभा करावा लागला कान्हा, तेव्हा जी पूर्ण झाली तिचं नाव आहे राधा. राधा काय सोपी वाटली? राधा बोलली कृष्णाला. उद्याला कोणी आडवं जाऊ नका बरं, फक्त माझ्याकडे लक्ष देऊ नका. एवढा सुंदर स्वरूपाचा सद्गुरू पोटाला येणार होता. किती सुंदर तेज असेल, आईंच्या चेहऱ्यावरचं तेज वाखाणण्याजोगं. मग शेजारच्या मैत्रिणीने विचारलं, सुंदरा काय माय, सातव्या महिन्यात प्रत्येक बाईला डोहाळे लागतात, तुझ्या पोटात बाळ आहे, काय वाटतं ग तुला? मला वाटतं काट्यावर झोपावं. काट्यावर? मला वाटतं उंच झाडावर सरळ चढावं. मला वाटतं काट्याची गादी ठेवावी, खांद्यावर घोंगडं घ्यावं, हातात घुंगराची काठी ठेवावी, डोक्याला फेटा घालावा आणि जगाच्या कल्याणासाठी संसाराचा त्याग करून मेंढ्यांची राखण करावी. सद्गुरु संत बाळूमामांचा जन्म होण्या अगोदर आईचे शब्द आहे. बाळूमामाच्या नावानं बोला, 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 बाळूमामाच्या नावानं दिवस उगवला. वद्य तृतीया सोमवारचा दिवस, द्वादशीच्या दिवशी सोमवारी सद्गुरु संत बाळूमामांचा जन्म झाला. त्या दिवसापासून सद्गुरु संत बाळूमामा जगाचं कल्याण करू लागले. देव एका गोष्टीत बघू नका, देव सगळीकडे बघा. हा माझा अनुभव आहे, पुरावा हा घ्या माझा अनुभव, भक्तिभाव भाग्याचा. माझा अनुभव जगाच्या कल्याणासाठी आहे. तुम्ही देवाला फक्त मूर्तीत बघू नका, शेळ्या मेंढ्यातही पहा. बाळू, तुझं ऐकल्यानंतर आमचं चांगलं होईल, होईल बाबा. मग तू केलेला परमार्थ आम्ही करावा, जरूर करावा. आम्ही देवाला मूर्तीमध्ये बघतो, मूर्तीमध्ये बघू नका, माणसामध्ये पहा आणि शेळ्या मेंढ्यांमध्ये पहा. विश्वदेव सत्यत्वे. आणि सद्गुरु संत बाळूमामा तुम्ही आम्हाला सांगताय विश्वदेव सत्यत्वे, विश्वदेव सत्यत्वे, विश्वदेव सत्यत्वे. ठीक आहे, आम्ही जगात देव पाहू न पाहू ही दुसरी गोष्ट, पण पहिली गोष्ट अशी, आम्ही तुमचं दर्शन का घ्यावं? उत्तर तुकोबाराय देतात, सद्गुरु संत बाळूमामाच्या दर्शनानं केलेले पाप निघून जातात. अभंगाचा ध्रुव.
ऐसा ज्याचा
वा वा वा. म्हणून आला कधी सद्गुरु संत बाळूमामांच्या दरबारात, राहिला सद्गुरु संत बाळूमामांसमोर उभा, सद्गुरु संत बाळूमामांचं दर्शन घ्या, जाताना कपाळाला भंडारा लावा. पण सद्गुरु संत बाळूमामाला कधीही सांगू नका तुमच्या आयुष्यातल्या अडचणी किती मोठ्या आहेत. उलट आयुष्यात आलेल्या प्रत्येक अडचणीला सांगत चला, सद्गुरु संत बाळूमामा किती मोठे आहेत, जगात कधी संकट येणार नाही. बस एवढं का आलं तरी पाप नाशे दर्शन. बाळूमामांच्या दर्शनानं पाप जात, मोठ्याचं गेले.
किरकोळ लोकांचं सोडा, हे काय बाकीचे एवढ्या आदमापूरला जातात, वारी करतात, प्रति पंढरपूर आदमापूर झाले म्हणजे पाप जातात म्हणून जातात. सहज तुका म्हणे पापे जाती संतांची जपे. तुका म्हणे जाती आणि ताप दर्शन विश्रांती. सद्गुरु संत बाळूमामांचं दर्शन घेतलं तरी पाप जातात. बरं, इथं असा पुन्हा योजना पाप केलं नाही. तुम्हाला वाटत असेल आम्ही लय चांगले, आम्ही लय चांगले, आम्ही लय चांगले. मोठ्याकडनं पाप घडलंय, मोठ्याचं पाप सांगतो. एकच मोठ्याचं पाप, मग कळेल आपल्याकडनं घडलं असेल का नसेल. प्रभू रामचंद्राची धर्मपत्नी सीता मैया नांदायला आली, घरामध्ये उंबऱ्यातनं पाऊल टाकलं आणि 3 दिवस जेवले नाही. रामायण सांगतो. मग नवऱ्याने विचारलं, काय नाव पतिदेवाचं? राम. सीता काय का जेवत नाही? आमच्या घरचं आवडत नाही का? ती काय आताची सीता होती का? मला पॉपकॉर्न खाऊ वाटते. घरचं तर खातच नाही बाया, बाहेरच चरतात. मग म्हणू नका पाप्याच्या घरचं खाणार नाही. हे कुणाला शब्द वापरले? रामाला. जगाचा मालक आहे मी सीते, माझं माप काढू नको. तुमचं नाही काढत मालक, तुमच्या बापाने केलेली पाप आम्हाला भोगायची येतात. 70 वर्षाचा दशरथ तडा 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 चालत आला. खबरदार, 19 वर्षाच्या पोरीनं माझं माप काढणं हे मला पटत नाही. का माझं माप काढ? मामाजी बोलणार नव्हते, पण सगळं झाकता येतं, पाप तेवढं झाकता येत नाही. तुम्हाला वाटलं का लबाडीचं धन पाप झाकले जातात? बसलेले ऐका, वासनेत बरबडलेलं मन, व्यसनाच्या अधीन गेलेलं तन आणि लबाडीनं कमवलेलं धन कधीच फायद्याला येत नाही, हे विसरू नका. एका माणसानं मोटरसायकल चोरली, अकलूजला गेला विकायला. तिथं त्याला गिरायक लागलं, पण ते चोरच होत. आणि दोघांचा सौदा सुरू झाला. द्यायची का मोटरसायकल? मग काय शोधा म्हणले का, चांगले आहे का? एक नंबर आहे. द्यायची केवढ्याला? 35,000. कमी जास्त रुपये होणार नाही. चावी द्या. कशाला? ट्रायल घेऊन आलो, लवकर या. पुन्हा नाही आला. मग 10-15 मिनिटांनी बाकीच्यांनी विचारलं, पाटील काय चांगली होती मोटरसायकल, आम्ही आता मागणारच होतो, पण तुमचा व्यवहार चांगला होता म्हणून मध्ये काय बोललो नाही. एक विचारू का? काय जाऊ दे, आमचंच नशीब फुटका, आमच्या नशिबात नव्हती तुमची मोटरसायकल, पण काय भावाने दिली हो? ज्या भावाने आणली त्याच भावाने दिली, रुपया सुद्धा आगाव घेतला नाही. हे लबाडीचं. त्यामुळे कधीच लबाडीचं धन कमवू नका. पाप करुणी पापी मन हे, पाप करुणी पापी मन हे, सैरा वैरा पळतै र. पाप करुणी पापी मन हे, पाप करुणी पापी मन हे सैरा वैरा पळतैरा. आणि काय काय केलं असं भल्या माणसाला मामाला सारं कळतंय. तुझी सावली तुला सोडून दूर जात नाही रे. तू केलेलं कर्म वाया जात नाही. पाप करुणी पापी मन हे सैरा वैरा पळतैरा. दादू गवळी म्हणाला, बोराटे महाराज, असलं मला सांगू नका, असलं माझ्या पुढे कीर्तन करू नका. का? मामाच्या दरबारात चुकारपणा चालत नाही, नामकं होतं तमकं होतं, मी झोपणार म्हणजे झोपणार. आणि मग दादू गवळ्यानं मामाच्या सेवेत कुचराईपणा केला, मामाने त्याला नाग रूपात दर्शन दिलं, हे ध्यानात ठेवा. त्यामुळे जिथं कुणीच बघत नसतं तिथं मामा बघतात. बर का? मोबाईल मध्ये बोट घालणारी माझ्याकडे बघा, ऐका. दशरथाचं माप काढलं आणि मग दशरथाने विचारलं, मोठा आहे मी माहित आहे. मग अयोध्येचा राजा, रामाचा पिता, जगाचा मालक इंद्र, त्याचा एकुलता एक मित्र मी, आणि माझं माप काढते सीते. सुनेनं सासऱ्याचं माप काढू नये. मामांजी, लोकांचं गोरगोमट मारलं तुमच्या खानदानातून, तुमच्याकडचं मला जेवायला होता. आता तुम्ही उत्तर द्या, मला एवढंच सांगायचं. देवाचा बाप, त्याचं नाव दशरथ, त्यानं कुणाचं गोरगोमट मारलं? जाऊ दे, ज्याचं मारलं त्याचं नाव आहे का कुणाला माहिती? श्रावण बाळ. मग जर एवढ्या मोठ्या माणसाकडनं पाप घडतं, आपल्याकडनं घडत नसेल का? तीन दोष सद्गुरु संत बाळूमामांच्या भक्तीनं जातात, ते दोष सांगून पुढे जातात. अन्न दोष, भूमी दोष आणि संग दोष, ते मामाच्या भक्तीनं जातात. अभ्यास केलाय म्हणून बोलतो बरं. अन्न दोष अभ्यासानं बोलत. काहीच्या हातचं खाल्लं तर रस्त्यावर पालथं पडू वाटतं आणि काहीच्या हातचं खाल्लं तर भजन करू वाटतं. ऐका मामाच्या भंडाऱ्याचा महिमा आता. नाही तर काहीच्या हातचं खाल्लं तर खरंच परमार्थ करू वाटत नाही. एक उदाहरण छोट, गावात चोराचा मोठा बंगला, चोराचा बी बंगला असतो. चोराच्या बायकोनं कुठं सागर महाराजाचं कीर्तन ऐकलं युट्यूबला कोणास ठाऊक. ती म्हणली, बया खरंच पिकतं तिथं ऐकत नाही. आणि खरंच विशाल महाराज, हे विशाल महाराज संदीप दादा आपल्या गावात राहतात अण्णा, म्हणून यांची किंमत परिसराला नसेल. पण हिमालयातली म्हातारी चंदनाची लाकडं चुलीला जाळते, पण तो पुष्पा तोळ्यावरून निघतो श्रीलंकेला.
आपल्याची किंमत ठेवा. मग चोराच्या बायकोनं कीर्तन ऐकलं, अन्नदान केलं पाहिजे म्हणून एक ब्राह्मण बोलावला जेवायला. बंगला चोराचा, जेवायला वाढायला चोराची बायको, जेवायला ब्राह्मण काका. पुरोहित वेदशास्त्र दररोज सत्यनारायणाच्या 3 पूजा काकाला. तसला काका जेवायला बसला. बसायला पाट पुढे एक पाट, टेकायला पाट, पाटावर पाट, त्याच्यावर ताट, पाट चांदीचा, ताट चांदीचा, तांब्या चांदीचा, वाटी चांदीची, फुलपात्र चांदीचा, चमचा चांदीचा, काका सुद्धा चांदीचा, सगळं चांदीचं. कधी कधी चांदीचे चमचे, चमच्याची कधी कधी चांदी. वाटीच्या आणि हाताच्या मध्ये जे असतं त्याचं नाव, हा दोघांच्या मध्ये जे लुडबुड करतं ते, त्याचंच नाव तर चमचा. कधी कधी मध्ये मध्ये कोण चमचा. काका बी दाबून जेवली. जेवायला वाढायला कोणाची बायको? चोराची. दाबून जेवायचं म्हणजे हितही दाबायचं, हितही दाबायचं. तात्या बघताय ना माझ्याकडे, आणि हितल्यासारखं कडक दबत नाही तर दाबायचं. एवढं दाबलं एक जेवला काका. ढेकर दिली आणि ढेकर दिल्यावर लक्षात आलं सगळं चांदीचं दिसतंय. चौरंग चांदीचा, पाट चांदीचा, ताट चांदीचं, तांब्या चांदीचा, फुलपात्र चांदीचं, सगळं नाही जमायचं हाणायला, पण वाटी जमा उचलली वाटी. जय बाळूमामा. वाटी चोरली हो, पण रातभर झोप नाही लागली. ब्राह्मण आहे मी, असं कसं झालं? वाटी कशी चोर वाटली? काहीतरी घोटाळा दिसतो. सकाळी स्प्लेंडर प्लसचं दोन्ही आरसं काढून माघारी आला. मी ब्राह्मण आहे. दरवाजा वाढवा, दरवाजा उघडा बाई. ती डोळं चोळतच बाहेर आली. ज्यांच्या बायका उशिरा उठतात ना ते चोराचेच असतात. म्हणून माणसानं ब्रह्ममुहूर्तावर उठावं. सकाळी 4:30 वाजता केलेली आंघोळ ब्रह्ममुहूर्तावर, ब्रह्मस्नान. 4:30-5च्या दरम्यान केलेली आंघोळ ऋषी मुहूर्तावर. 5:30 नंतर केलेली आंघोळ ही मनुष्य स्नानातली, आणि 6:30 नंतर केलेली आंघोळ म्हणजे अख्खं राक्षस स्नान. मग डोळे चोळतच ते आले. कोण? मी काका आहे. ओळखलं. रात्री जेवायला होतो, पाहिलं उपाशासारखं हाणलं तुम्ही, वाटी चोरली हो तुमची. न्या लय आहे आमच्या. नाही पण मी असं कधी केलं नाही. 3 सत्यनारायण दररोज घालतो, पण वाटी नाही कोणाची चोरली. तुमच्या हातचं मुठभर तांदूळ चोरायची बुद्धी कधी झाली नाही, पण तुमच्या हातचं जेवण वाटी चोर वाटली. एक मदत करा. काय मालकाचा बिझनेस काय हो तुमच्या? ती बाई म्हणजे आत रस्त्यावर उभं राहून सांगायचं बिझनेस हवे आमच्या मालकाचा. किती दिवस पत्र्या वाजतात? 12 वर्ष. मग आमचं बी सुंदर येतं ध्यान 13 वर्ष झालं चोऱ्याच करते, पोलिसाच्या बापाला धावलं नाही, काकाला वाटी फेकून घातली बाईला, ते आधी का नाही सांगितलं? पण या उलट एकदा सद्गुरु संत बाळूमामांच्या 14 नंबर तळावर या, तिथं तासभर कीर्तन ऐका. सद्गुरु संत बाळूमामांच्या भंडाऱ्याचं लेणं मस्तकाला लावा आणि सद्गुरु संत बाळूमामांच्या पादुकांचं दर्शन घ्या. इथं मातीत मांडीला मांडी लावून भंडाऱ्याचा आनंद घ्या. आयुष्यभर भजन करू वाटत एवढी ताकद माझ्या सद्गुरु संत बाळूमामाच्या भंडाऱ्यात आहे. आणि हे असं सांगत नाही, प्रमाणानं बोलतो. आम्हाला प्रमाणानं बोलावं लागतं. बाकीच्या कसं बी जपून जातं, पण आमच्या वय बंदुकीच्या गोळ्या घेऊनच येतं. कुठं चुकतोय बोराटे महाराज? म्हणून प्रमाण जरी होय संग तरी तो होय बाधक.
जरी होय संग तरी तो होय बाधक. जरी होय संग तरी तो होय बाधक.
हा महिमा भंडाऱ्याचा. आता दुसरा महिमा सांगतो संगतीचा. सद्गुरु संत बाळूमामाच्या संगतीनं चंदुलाल शेटजीच्या म्हातारीला फुटक्या थाळीत बस्तीचं दर्शन झालं. बरोबर का? एवढा महिमा मामाचा. जाऊ द्या, मामाच्या संगतीनं देव मिळतो, म्हणून संगत केली तर सद्गुरु संत बाळूमामाची करा. माझं नसेल पटलं तर उदाहरण देतो. देऊ का? द्या म्हणला तर देतो. देऊ का? कसं करायचं? हा उदाहरण देऊ का नको? सांगू का नको? एक असतो सांगू, दुसरा असतो नको सांगू. सांगू चढला झाडावर, खाली कोण राहिलं तरी सांगू. संग दोष. संगत करलो बडो की म्हणजे मामाची संगत करलो बडो की बढत बढत बढ जाय, गजके माथा अज बैठे मीठे पेड़ के मीठे फल भी खाय. हा मामाच्या संगतीचा महिमा. मराठीत सांगतो, चिंता करू नका. हत्तीन बाईची शिळीन बाईची गाठ पडली. हत्तीन जाडजूड आणि शिळी बारीक माझ्यावानी तुरु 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 धावायची. हत्ती असं दमान चालायचं. दोघीची मैत्री झाली, हत्तीनबाई आणि शिळीनबाई. तुम्ही कुठल्या? इथलीच बोराटे वस्तीची. तुम्ही? मी इथलीच पांढऱ्या मळ्यातली.
मॉर्निंग वॉकला सकाळ सकाळी येते. तिकडे या, सेल्फी काढायचा. शिळीनं असा मोबाईल धरला आणि असं हत्ती, म्हणजे तुमच्याकडे नाही, असं हत्ती बाईकडे पाहिलं, यात बघा सेल्फी काढते आणि इंस्टाग्रामला मेन्शन करते बोराटे महाराजाला. त्यात बघा, म्हणजे तुम्हाला नाही, हत्तीबाई. मग शिळीनताई म्हणाले, चलू का मी पुढं? का तुमच्या बरोबर चालणंच पाहिजे ना मला. आल्यावर पाऊस पडल्यावर चालता चाला की जरा झपा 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 झपा. हत्तीबाई म्हणल्या, मग झापूक झुपूक चालेल. शिळीबाई म्हणली, गोली चालायचं तर बघ किती गोली. आणि मग दोघी जण चालायला लागल्या. शिळी नुसती पळत नव्हती, पळता पळता झाडाचं शिंड हाणत. तिचं पोटच भरत नाही. कोणाचं? तिला कानातलं द्या, तिला हातातलं द्या, तिला पायातलं द्या, तिला नाकातलं द्या, तिचं समाधानच नाही. कोणाचं? सवयच असते बाया आपलं ते शेळ्यांना शेंड हाणायची. मग हत्तीबाई म्हणाले, शेळी मावशी काय काय करता? दिसत नाही का झाडाचं शेंड हाणते? ब्रेकफास्ट एवढ्या फास्ट दमान म्हणते. वरच्या झाडाचे गोड फळ खा. ऐका बरं, मामाच्या संगतीचा महिमा सांगायचा ना, हाताला येत नाही. मग मी कशाला? सोंड लांबवली आणि शेळीबाईनं उचलून पाठीवर ठेवलं. परिणाम, एरवी 5-5 फूट उंचीवरच्या झाडाचा पाला खाणारी शेळी आता 20-20 फूट उंचीवरच्या झाडाची गोड गोड फळं सुद्धा खाऊ लागली. याचं कारण मोठ्याची संगत केली की मोठं होता येतं हे कधी विसरू नका. तसं सद्गुरू संत बाळूमामाची सेवा केली तर देव आपल्या घराला आपोआप येतो, आपण त्याच्याकडे जायची गरज नाही. म्हणून बाळूमामाच्या नावानं.